नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये विक्रम नंदिनीवरती खूप रागवलेला असतो आणि घडलेल्या प्रकरणामुळे विक्रम, नंदिनी सगळेच खूप डिस्टर्ब असतात. मग विक्रम काही नंदिनीशी बोलत नसल्यामुळे नंदिनी विक्रमजवळ येते, हात जोडत विक्रमची माफी मागत असते की खरंच बाबा माझं चुकलं, I am so sorry. पण मात्र विक्रमचं म्हणणं असतं की तुझं सॉरी ना मला नाही तर माझ्या आईसमोर नेऊन ठेव, कारण हार विकेपर्यंत गोष्टी गेल्याच कशा, आणि जर आज ती असती ना तर जीवाचे नाही तर मालिनीचे आणि माझे कान धरले असते. हे ऐकता तर नंदिनी खूप रडत असते. जे काही घडलं आहे त्याच्यामुळे ती स्वतःला दोष देत असते की हे सगळं काही माझ्यामुळे घडलं, जीवाने जो हार विकला तो माझ्या आश्रमासाठी विकला आणि म्हणूनच ह्या गोष्टी झाल्या. विक्रमला जो काही त्यांच्यामुळे त्रास झाला म्हणून नंदिनी म्हणत असते की तुमची मुलं म्हणून आम्हीच चुकलो, एक आईवडील म्हणून तुम्ही तुमच्या जागेवरती बरोबर आहात, पण मात्र आम्ही तुम्हाला सांगायला हवं होतं. आणि नंदिनीला खरंच खूप वाईट वाटत असल्यामुळे नंदिनी विक्रमची हात जोडून माफी मागत असते. त्याच्यानंतर नंदिनी मालिनीकडे आलेली असते. घरात जी काही भांडणं झाली त्याच्यामुळे मालिनीला सुद्धा जरा वाईटच वाटत असतं. नंदिनी सांगत असते, आई खरं तर माझी चुकी आहे, मी चुकली आहे, पण मात्र या सगळ्या गोष्टीची शिक्षा जीवांना मिळाली आहे. आई तुम्ही एकदा बाबांशी बोला, मी जीवाला असं नाही बघू शकत. पण मात्र मालिनी म्हणत असते की तसं काही नाही आहे, मी बोलली यांच्याशी, पण मात्र हे नाही ऐकणार. विक्रम जीवाशी बोलत नसल्यामुळे नंदिनीला खूप वाईट वाटत असतं. नंदिनी स्वतःला दोष देत असते की हे सगळं माझ्यामुळे झालंय. मालिनी नंदिनीची समजूत घालत म्हणते की जरा वेळ जाऊ दे, वेळ जाण्याइतपत दुसरा आपल्याकडे पर्यायच नाही आहे. असं म्हणूयात आपण की लवकरात लवकर सगळं पुन्हा आधीसारखं होईल. मालिनी म्हणत असते, जा जीवाला बोलवून आण आणि आपण सगळे एकत्र जेवायला बसू. पण मात्र नंदिनी सांगते की झोपलेत ते, जीवा खूप लवकर झोपलेला असतो. नंदिनी शांतपणे आणि रडतच मालिनीला सांगते की मला म्हणाले की उद्या माझा नोकरीचा पहिला दिवस आहे, मला लवकर उठावं लागेल म्हणून झोपले. मालिनी म्हणत असते की जे झालंय ते खूप वाईट झालंय, पण मात्र आता पुढे जे काही घडणार आहे ना ते देवालाच माहिती. पण मात्र नंदिनीने स्पष्ट स्पष्ट ठरवलेलं असतं की जे झालंय ना ते वाईट झालंय, पण मात्र मी त्यांची स्वप्न मरू देणार नाही, त्यांना मी कोसळू देणार नाही. आता काही जरी झालं ना तरीसुद्धा मी जीवांना खचू देणार नाही. त्याच्यानंतर इकडे पार्थ काव्यावरती चिडलेला असतो. तो काय काव्याशी बोलायलाच तयार नसतो आणि काव्या पार्थची समजूत काढत असते. काव्या समजूत काढायची म्हणून कागदाचे वोळे फेकून पार्थला मारत असते, पण मात्र पार्थ त्याच्यावरती काहीच रिॲक्शन देत नाही आणि काव्याला म्हणतो, काय वेडेपणा चाललाय, तुम्ही काही शाळेत आहात का? याच्यावरती काव्याचं म्हणणं असतं, मी शाळेतच असं करायचे, माझे रुसलेल्या मैत्रिणीचा गालावरचा फुगा असाच कागदाचे बोळे फोडून फोडायचे. पार्थ मात्र काहीच बोलत नाही. पार्थ म्हणतो की मी काय तुमची मैत्रीण आहे का? याच्यावरती काव्याचं म्हणणं असतं, तुम्ही मैत्रीण नाही आहे पण मात्र चांगले मित्र तर आहात ना.
पार्थ तरीही काय ऐकायला तयार नसतो, काव्याशी एक शब्दही बोलत नसतो. आता काव्या ठरवते. काव्या म्हणू लागते, जर माझ्याशी बोलला नाहीत ना तर मी रात्रभर असेच कागदाचे बोळे करून तुमच्या अंगावरती फेकत राहील, परत मला काही नाही बोलायचं. काव्या ते फेकलेले बोळे परत उचलून आणते आणि पार्थला म्हणते, देशमुख काय चाललंय हो तुमचं, या चिठ्ठीत निदान काय लिहिलंय हे वाचा तरी. काव्याचं बोलणं पाहता पार्थ तिच्यावरती ओरडत म्हणतो की तुमची ही नाटकं ना बंद करा. पण मात्र काव्या म्हणते की नाही करणार मी बंद, साधी तुम्ही ही चिठ्ठी उघडून वाचलीसुद्धा नाही. पार्थ काही चिठ्ठी उघडून पाहायला तयार नसतो, तर काव्या स्वतः ती चिठ्ठी उघडते आणि पार्थला दाखवते. तर त्याच्यावरती लिहिलेलं असतं की जर तुमच्या रागावरचा जर राग नाही गेला तर माझ्या पोटामध्ये एक अन्नाचा कणसुद्धा नाही जाणार. आता हे वाचता पार्थ लगेच काव्याला म्हणतो की काय हट्टीपणा चाललाय हा. काव्या म्हणते, अरे वा, तुम्ही जे करताय तो हट्टीपणा नाही आहे का? काव्या म्हणत असते की देशमुख मी खोटं नाही बोलत आहे, मी खरंच नाही जेवली आहे. काव्या पार्थ बोलावा म्हणून त्याच्याबरोबर इमोशनल ब्लॅकमेल करत असते आणि काव्या म्हणते की मलाही खूप भूक लागली आहे आणि तुमच्यासारखेच माझ्याही पोटातले कावळे माझ्यावरती चिडले आहेत. काव्या परत कान पकडून पार्थची माफी मागत असते आणि पार्थला म्हणते, खरंच एकदा शेवटचं सॉरी, एकदा करा ना माफ. पण मात्र तरीसुद्धा पार्थ काय ऐकायलाच तयार नसतो. पार्थ सरळ सरळ काव्याला सांगून टाकतो, तुम्ही ना तुम्हाला जे वाटतंय ते करा, पण मात्र माझ्या मागे पुढे करू नका. पार्थ झोपून घेतो तर काव्या पार्थच्या जवळ येऊन बसते आणि कान पकडून सॉरी म्हणते. काव्या आता पार्थला म्हणते की देशमुख एकदा बोला ना माझ्याशी, तुम्हाला माझा एवढा राग आलाय की मी जेवले नाही जेवले याच्यावरती सुद्धा तुम्हाला काहीच फरक पडत नाही आहे. तुम्हाला राग आलाय तर माझ्यावरती राग व्यक्त करा, चिडा, काय वाटेल ते बोला आणि मोकळे व्हा. काव्या अशी कळकळून सॉरी म्हणते हे पाहता पार्थला जरा दया येते आणि पार्थसुद्धा लगेच काव्याला माफ करून टाकतो. तर मित्रांनो, पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.